नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, माणसातलं माणूस पण हरवत चाललंय आणि याच गोष्टीवरती आपण दहा पाच मिनटं आता बोलणार आहोत. मंडळी, तुम्ही म्हणणार ह्या सगळ्या गोष्टी सांगायला तू काय कोण पुण्यवान लागून गेलास का, किंवा तू कोण कुठला देव आहेस का? मंडळी, हात जोडून सांगतो, ज्यांची इच्छा असेल त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी कुठलाही देव नाही, तुम्हाला उपदेश करायला मी एवढा फार मोठा एवढा काही पुण्यवान नाही, परंतु एक गोष्ट अशी आहे की त्या देवानं मला प्रत्यक्षपणे सदेह रूपानं दर्शन दिलेलं आहे. म्हणून माझ्या तोंडून ज्या काही गोष्टी बाहेर पडतील त्या अगदी चांगल्याच पडतील. आणि म्हणून तर आज आपण एका विषयावरती बोलणार आहोत की माणसातलं माणूस पण हरवत चाललंय. हो मंडळी, तुम्ही ऐकताय ही खरी गोष्ट आहे. मंडळी, मी एक मध्यंतरी इंस्टाग्रामवरती रील बघितली की साधारणतः दोन तीन महिन्याचं एक लहान बाळ, म्हणजे ती एक मुलगी होती का मुलगा होता माहीत नाही, परंतु कोणीतरी एका नालीजवळ त्याला ठेवून गेलेलं होतं. सांडपाण्याची ती गटार होती, घाण पाण्याची ती नाली, आणि शहराच्या ठिकाणी ठेवून गेलेलं होतं. खरं तर रात्रीची वेळ होती, वरती एक बल्ब होता आणि बल्बच्या उजेडामध्ये सगळं काही दिसत होतं. ते रडणारं लेकरू तिथं बाजूला होतं नालीचा, आणि ते लेकरू रडत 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 असंच त्या नालीमध्ये पडलं. परंतु या सगळ्याचा कोणीतरी व्हिडिओ रेकॉर्ड करत होतं, शूटिंग घेत होतं. त्या ठिकाणी एक कुत्रं होतं मंडळी. ते कुत्रं एकटक त्या लेकराकडे बघत होतं, परंतु त्या लेकराला तोंड लावायचं धाडीच त्या कुत्र्याचं होत नव्हतं. परंतु एक क्षण असा आला की ते रडणारं लेकरू, हातपाय खोडत रडणारं लेकरू त्या नालीमध्ये बाजूला काठेवरून पडलं. घाण पाणी ते त्यामधून वाहत होतं आणि क्षणार्धात मंडळी त्या बाजूला असणाऱ्या कुत्र्याने त्या नालीमध्ये उडी घेतली आणि अंगरख्याला धरून ते दीड दोन महिन्याचं तीन महिन्याचं काय ते लहान लेकरू असेल तर त्यांना बाहेर काढून बाजूला ठेवलं. परंतु मंडळी, जी माणसं होती, कदाचित हा व्हिडिओ मी इंस्टाग्रामवरती बघितलेला होता, परंतु हा व्हिडिओ असाच काय रेकॉर्ड झालेला नव्हता. कोणीतरी माणूस त्याची शूटिंग घेत होता त्या लेकराची. बघा मंडळी, ते नालीच्या काठेवर असणारं, कठाड्यावरती असणारं लेकरू नालीमध्ये पडल्यानंतर पहिल्यांदा त्या कुत्र्यानं आतमध्ये झेप घेतली आणि त्या लेकराला बाहेर काढलं. परंतु जो मोबाईलमध्ये शूटिंग काढत होता तो माणूस मात्र पुढे गेलेला नाही. म्हणून माणूस माणसामधलं माणूस पण हरवत गेलं आहे. दुसरी एक भयंकर स्टोरी तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्याच्या अगोदर मंडळी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मंडळी, तुम्हाला देवानं माणूस म्हणून जन्माला घातलेला आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. सदृढ असा हा नरदेह दिलेला आहे. नरदेह असू द्या किंवा स्त्रीदेह असू द्या, परंतु मेन गोष्ट अशी आहे की तुम्हाला हा देह त्या देवानं याच्यासाठी दिलेला आहे की तुमच्या देहाकडून आयुष्यभरामध्ये काहीतरी पाप घडावं, काहीतरी पुण्य घडावं, आणि या सगळ्याचं मोजमाप तो देव ठेवत असतो. तुमच्या देहाकडून किती पाप घडतंय, पुण्य घडतंय, याचं सगळं मोजमाप तिथे असते.
परंतु एक गोष्ट अशी आहे मंडळी, हा देह मिळालेला आहे, समजा मला हा नरदेह मिळालेला आहे, या देहाकडून कळत न कळत काही पाप घडत असेल ते सगळं देवाच्या चरणी हे मापसुद्धा होऊ शकतं. परंतु मेन गोष्ट अशी आहे की जेव्हा या देहाला त्या देवानं काहीतरी पुण्य काम करण्याची घटना घडून आणलेली असते त्यावेळी मात्र आपण मागं सरायचं नाही, चटकन पुढं जायचं. ज्या गरजवंताला मदत करायची आहे, जो अडचणीमध्ये आहे त्याला मदत करायची. आता एक भयंकर घटना अशी सांगतो की शुक्रवारीच, मागील शुक्रवारी एक महाभयंकर अशी घटना घडली की जयपूर या ठिकाणी, राजस्थान राज्य आहे, त्या ठिकाणी एक महाभयंकर स्फोट घडला. एल पी जी गॅस जो आहे, म्हणजे आपल्या घरी जी गॅसची टाकी असते त्या स्वरूपाची फार मोठी एक टाकी असते, अठरा टनाची टाकी, आणि ती टाकी टँकरमध्ये म्हणजे ट्रकमध्ये लोड केलेली असते. सोड थोडक्यात तो एल पी जीचा टँकर असतोय. तर तो टँकर जात असताना त्याला ट्रकची धडक बसली आणि त्यामध्ये तो गॅस प्रचंड प्रमाणामध्ये लीक झाला आणि त्या ठिकाणी आग लागली. त्या आगीचा भडका इतका मोठा होता की जवळपास पाचशे मीटर अंतरावरती, म्हणजे जवळपास अर्धा किलोमीटरच्या त्या परिसरामध्ये एकदम असा भडका झाला आणि त्या ठिकाणी असणारी सगळी वाहनं ही जळून खाक झाली. त्याच्यामध्ये साधारणतः वीस पंचवीस लोकं ही मृत्युमुखी पडली आणि साधारणतः तीस पस्तीस लोकं ही गंभीररित्या भाजली. म्हणजे याच्यामध्ये एक घटना अशी मला आठवते की इंस्टाग्रामवरती आपण सगळ्यांनी रील बघितली असेल. मंडळी, एक माणूस साधारणतः त्या आगीमध्ये भाजलेला होता, साधारणतः सत्तर ऐंशी टक्के सगळं शरीर त्याचं भाजलेलं होतं, तरीही जीवाच्या आकांतानं तो लोकांना जीवदान मागत होता. माझा जीव वाचवा, जीवाची भिक्षा लोकांना मागत होता. तो माणूस स्वतःच्या पायावरती उभा राहून साधारणतः अर्धा किलोमीटर चालत बाहेर आलेला होता आणि तो लोकांना म्हणत होता की कोई तो गाडी बुलाओ यार, किराया मैं दूंगा, म्हणजे मी भाडं देतो, पण कोणीतरी गाडी बोलवा, माझा जीव वाचवा, असं तो म्हणत होता. परंतु लोक आपापल्या खिशामधले मोबाईल काढून त्याची शूटिंग घेण्यामध्ये मग्न होते. सगळेजण त्या व्हिडिओ त्या माणसाचे व्हिडिओ घेत होते. तो माणूस अक्षरशः पूर्ण भाजलेला होता, अंगावरती कपडा वगैरे काही नाही, सगळं शरीर त्याचं भाजलेलं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये लोक त्या ठिकाणी शूटिंग घेत होते. अजून बरीचशी माणसं ज्यांचा तोल त्या ठिकाणी गेलेला होता, पूर्ण शरीर भाजलेलं होतं, जमिनीवरती आडवी होती, परंतु त्यांच्या देहामधून प्राण जात नव्हता. त्यांना खरं तर मदतीची गरज होती, दवाखान्यामध्ये न्यायची गरज होती, परंतु कोणी नेत नव्हतं. अक्षरशः मंडळी, राधेश्याम चौधरी म्हणून त्या माणसाचं नाव आहे की जो माणूस पूर्ण असं शरीर जळाल्यानंतर अर्धा किलोमीटर चालत आलेला होता.
परंतु शेवटी कुणी मदत केली नाही, दवाखान्यामध्ये नेलं नाही, त्या ठिकाणी तडफडून तो माणूस त्या ठिकाणी जसाच्या तसा मरण पावला. हे खरं तर वास्तव आहे. भयंकर परिस्थिती त्या ठिकाणी घडलेली आहे. अक्षरशः ट्रकमध्ये, कारमध्ये बसलेली माणसं पूर्णपणे जळून गेलीत. एखाद्या माणसाला अंत्यविधी दिल्यानंतर जसा त्याचा काही अवशेषसुद्धा शिल्लक राहत नाही, तशा प्रकारे आहे त्या ठिकाणी माणसं जळून गेली. काही माणसांची फक्त डोक्याची कवटी त्या ठिकाणी होती, काहींच्या हाडे बरगड्याच नुसत्या राहिलेल्या होत्या. ज्या त्या ठिकाणी क्षणार्धामध्ये त्या ठिकाणी घडलेला हा स्फोट होता. परंतु याच्यामध्ये मात्र एक गोष्ट कळाली की माणसांमध्ये जी माणुसकी आहे ती माणुसकी राहिलेली नाही, ती माणुसकी खरं तर या ठिकाणी संपत आलेली आहे. विचार करा मंडळी, तो स्फोट तो स्फोट जर आपण त्या ठिकाणी गेल्यावरती घडला असता तर आपलीही किती त्या प्रकारचीच वाईट अवस्था झालेली असते. आपणही त्या ठिकाणी भाजून मेलेलो असतो. देवानं आपल्याला मरणारं नाही बनवलं, देवानं आपल्याला वाचवणारं बनवलेलं आहे. म्हणून मदतीचे हात आपण पुढे केले पाहिजेत. त्या माणसाला गाडी बोलवून हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये नेलं पाहिजे. ही खरं तर माणुसकी आहे. आणि मंडळी, तुम्हाला वाटेल आता बऱ्याचशा काही घटना घडतात, काही लोक कमी वयामध्ये मरतात, काही ॲक्सिडेंटने मरतात, काही जळून मरतात. परंतु याच्या गोष्टीमध्ये ती मरणारी सगळीच लोकं त्यांच्या काही पूर्वजन्मीच्या काही पापामुळे मरलेली असतात असाही विषय नाही. आपत्कालीन ती घडलेली घटना असते. खरं तर नियतीने केलेला त्यांचा तो घात असतो. देवानं त्यांचं मरण हे लवकर लिहिलेलं नसतं, परंतु मध्यंतरीच अशा प्रकारचे काहीतरी ॲक्सिडेंट होतात. परंतु तुम्हाला वाटत असेल की ती मेलेली माणसं त्यांचा फार हाल होत आहेत, ते फार तडफडत आहेत, म्हणजे ती पापी आहेत, असं नाही मंडळी. कदाचित त्यांच्यापेक्षा तुम्ही पापी आहात. ती तीस चाळीस पन्नास मिनटं तडफडून त्या ठिकाणी मरतील. आता उदाहरणार्थ त्या ठिकाणी झालेला तो अपघात आणि गॅसमुळे जळून मेलेली ती त्या आगीमध्ये मेलेली लोकं क्षणार्धामध्ये मेली. साधारणतः पाच दहा मिनटामध्ये कोणी तडफडून मेलं, कोणी दोन दिवस जगलं आणि त्या ठिकाणी तडफडून मेलं. परंतु त्यांना जो झालेला त्रास होता तो त्रास मोजका होता. अर्धा तासाचा असू द्या, एक दोन तासाचा असू द्या, तेवढा त्रास त्यांच्या शरीरानं सहन केला आणि आत्मा त्या ठिकाणून निघून गेला. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो दादा हो, तुम्ही जर अशा लोक वेळी अशा माणसाला जर मदत केली नाही ना, त्यांचा आत्मा फक्त अर्ध्या एक तासामध्ये त्या ठिकाणी मुक्त झाला. परंतु तुमचा आत्मा जर तुम्ही पापी असाल आणि त्या लोकांना मदत करत नसाल तर तुमचा आत्मा दहा वर्षे वीस वर्षे असं वर्षानुवर्षेसुद्धा या ठिकाणी भटकत राहतो. त्यांचा त्रास फक्त काही मिनिटाचा आहे. देह सोडून आत्मा निघून गेला त्यांचा, परंतु तुमचा आत्मा तुम्ही मेल्यानंतर हजारो वर्षेसुद्धा या ठिकाणी असाच भटकत राहू शकतो. आणि हे वास्तव आहे, याला पुरावेसुद्धा आहेत. मी पुरावे देऊ शकतो तुम्हाला की मेलेल्या माणसाचा आत्मासुद्धा सध्या वास्तव आहे की या ठिकाणी भटकत आहेत. तुम्ही म्हणाल हे कसं काय, हे खोटं आहे, थोतांड आहे, तुम्ही काहीही म्हणा. काही जण मलाच उलटून कमेंट करायच्या भानगडीमध्ये पडतात, तू काय एवढं ज्ञानी बोलतो, ज्ञानाच्या भाषा सांगतो, तू काय एवढा देव आहेस का? दादा हो, मी देव नाही, परंतु त्या देवानं मला प्रत्यक्षपणे सदेह रूपाने दर्शन दिलेलं आहे, हे मात्र मी ठामपणे सांगू शकतो. मी पण एवढा काय पुण्यवान नाही, माझ्याही हातून कळत न कळत बरीचशी पापं घडलेली असतील, परंतु त्या देवाचा वरदहस्त माझ्यावरती आहे, म्हणून मी खरं तर धन्य आहे. आणि तुम्ही त्या ठिकाणी जावा, गाणगापूरला जावा, त्या ठिकाणी अतृप्त आत्म्यानं झपाटलेली कितीही शरीरं, कितीतरी शरीरं त्या खांबावरून कोलांट्या उड्या मारत आहेत. बघा मंडळी, त्यांच्या शरीरामधून प्राण गेला, त्यांना जाळून टाकलं, म्हणजे ते तिथंच संपले नाही, त्यांचा त्रास तिथे संपला नाही. त्यांचं पाप इतकं भयंकर होतं, त्यांचा शरीर जरी जळून गेला तरी त्यांचा आत्मा मात्र इथंच भटकत राहिला, त्रास सहन करत राहिला. थोडक्यातच मंडळी तुम्हाला एका मिनिटामध्ये सांगतो, बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की उगाच फापट पसारा बोलत बसतो, व्हिडिओ फार मोठा होतो, त्याच्यामुळं आता व्हिडिओ आटोपता घेतो आणि एकाच मिनिटात तुम्हाला सांगतो की एखादा माणूस मरत असताना मग अचानकपणे त्याचा ॲक्सिडेंट होऊ द्या, रस्त्यावरती अपघात होऊ द्या, त्याला जो होणारा त्रास आहे हा काय सर्वात जास्त त्रास नसतोय की तो मरताना त्याला मिळालेला तीस चाळीस मिनिटाचा त्रास, पाच दहा मिनिटाचा त्रास हा त्याच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा काय त्रास नसतोय. तो त्रास संपल्यानंतर तात्काळ देव त्याच्या आत्म्याला मुक्ती देऊन पुढच्या प्रवासाला पण पाठवत असतोय. म्हणजे अकाली लवकर मरणारा माणूस हा पापी असतोय असं नाही, क्षणार्धामध्ये त्याचं मरण होतं आणि क्षणार्धामध्ये त्याचा आत्मा पुढच्या प्रवासाला सुद्धा लागतो. परंतु तुम्ही जर पापी असाल, तुम्ही जर वाईट असाल, दुसऱ्याची मदत जर अशा प्रकारे करत नसाल, तर तुम्हाला एक गोष्ट सांगू, तुम्ही ऐंशी नव्वद वर्षे जरी जगलात का आणि मरताना तुम्हाला काही जरी त्रास झाला नाही तरी त्या देहामधून निघालेल्या आत्म्याला मात्र पुन्हा वर्षानुवर्षे त्रास होतो. तो आत्मा इथंच भटकत राहतो, तो आत्मा पुढच्या प्रवासालाही देव पाठवत नाही, त्याला परत आणखीन त्रास सहन करावा लागतो. हे खरं तर वास्तव आहे. म्हणजेच थोडक्यात तुम्हाला सांगतो की मरताना जो त्रास होतो तो शेवटचा त्रास नाही, त्याच्यानंतर देव जे काही करतो तो मात्र फार मोठा त्रास आहे. आणि हे वास्तव आहे की कितीतरी लोक मरून दहा वर्षे झाली, वीस वर्षे झाली, तीस वर्षे झाली, तरीही इथं या ब्रह्मांडामध्ये, या विश्वामध्ये, या अवकाशामध्ये अशीच भटकत आहेत. मेल्यानंतर सुद्धा त्यांचा आत्मा भटकत आहे, म्हणजे त्यांच्या इच्छा अपुऱ्या राहिल्या असतील, त्याला अतृप्त आत्मा म्हणतो आपण.
आता ते सगळं काही बाजूला राहू द्या, अजून तुम्हाला थोडक्यात आणि अगदी कमी वेळामध्ये सांगतो की तो जो प्रसंग घडला की गॅस टँकरचा त्या ठिकाणी स्फोट झाला, काही जण माणसं अगदी पेटती माणसं त्या ठिकाणाहून अशी बाहेर पडत होती आणि त्याच ठिकाणी बाहेर जर तुम्ही असाल आणि अक्षरशः पूर्ण शरीर जळालेला माणूस त्या आगीमधून बाहेर पडत आहे, तर तुम्ही त्याला मदत करत नाही, खिशामधला मोबाईल काढून त्याची शूटिंग घेताय, तर एक गोष्ट तुम्हाला सांगू का, देवानं त्या माणसासोबत जितकं वाईट केलं आहे त्याच्यापेक्षा दहापट तुमच्यासोबत वाईट करणार. कारण तो आगीमधून जळून बाहेर आलेला माणूस अर्ध्या तासामध्ये वीस मिनिटामध्ये त्या ठिकाणी मरल आणि त्याचा आत्मा पुढच्या प्रवासालाही जाईल, परंतु तुम्ही त्याची शूटिंग घेताय, त्याला अजिबात मदत करत नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही अजून पाच पन्नास वर्षे जगचाल, परंतु तुम्ही ज्यावेळी मरचाल ना त्यावेळी ते तो जो देव आहे, तो विधाता आहे, तो तुमचा आत्मा पुढच्या प्रवासाला पाठवणार नाही. तुमचं शरीर मरल, तुमचं शरीर मेल्यानंतर तुमच्या शरीरामधून बाहेर निघालेला आत्मा इथंच फिरत राहील, त्याला अजून त्रास सहन करावा लागेल. आणि हे खरं तर वास्तव आहे. आजसुद्धा असे आत्मे प्रत्यक्षपणे आहेत. हे खरं तर मी जे बोलतोय ते योग्य आहे की अयोग्य आहे हे मला माहीत नाही. उद्या कोणी म्हणतील हा अंधश्रद्धा पसरवतो किंवा काय करतो, तर तो माझा मूळ हेतू नाहीच, परंतु खरं तर हे वास्तव आहे. ज्या ठिकाणी दत्ताचं स्थान आहे, गाणगापूर असेल, श्री क्षेत्र मोराळे म्हणून एक ठिकाण आहे, तर त्या ठिकाणी अशी झपाटलेली शरीरं आहेत. तोच अतृप्त आत्मा आयुष्यभर एखाद्यानं हातून काही पुण्याचं काम केलं नाही तर त्याचासुद्धा आत्मा मेल्यानंतर देव पुढच्या गतीला पाठवतच नाही. तो आत्मा इथंच इतरत्र भटकत राहतो आणि परत अजून त्याला इडा पिडा त्रास सगळं काही सहन करावं लागतं. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुमचा हा देह आहे, हा देह संपल्यानंतर, तुमची राख झाल्यानंतर, तुम्हाला जाळल्यानंतर सगळं काही संपलं असं नाही. सगळा खेळ सुरू होतो तो तुमच्या आत्म्यासोबत. तुम्ही जर जीवनभर पुण्य केलं असेल ना, तर तुम्ही मेल्यानंतरसुद्धा तुम्हाला मजाच होणार तुमची, तुम्ही स्वर्गात जाणार, आत्म्याला सगळं काही भेटणार, सगळे सुख, सगळं काही जे आहे ते वैश्विक सुख ते अनुभवण्यासाठी हा देह असावा असं नाही. परंतु इथं मात्र जीवन जगत असताना आपण आनंदानं जगलं पाहिजे. इतर कोणी अडचणीमध्ये असेल, संकटामध्ये असेल तर त्याची मदत केली पाहिजे. एखाद्याला वाचवायचं जर पुण्य मिळत असेल, ॲक्सिडेंटमधून असू दे, एखादा अशा प्रकारे जळालेला असेल तर त्याला वाचवायचं पुण्य तुमच्या हाताला लाभत असेल तर फार मोठे नशीबवान आहात तुम्ही. तर सो असू द्या मंडळी, अगदी थोडक्याच वेळामध्ये, फावल्या वेळामध्ये, मोडक्या तोडक्या शब्दामध्ये तुमच्याशी बोलायचा प्रयत्न केला.
अगदी भोळे बाबडे हे शब्द असतील, ज्यांना पटले असतील त्यांनी स्वीकारा आणि अवश्य स्वीकारा. सगळीच काही मंडळी स्वीकारतील असा विषय नाही. काही जण उलटून मला खालून कमेंट करतील, अरे किती भोळ्या बाबड्या शब्दामध्ये बोलतोय, किती भामटा आहेस तो, असा विषय नाही. मी काही व्हिडिओ असे स्टँडर्डमध्ये एकदम स्टँडर्ड पद्धतीनेही बोलू शकतो. तेव्हा ती साधारण जे लोक आहेत, जे गावठी लोक आहेत, ते म्हणतील अरे काय आईन्स्टाईनची अवलाद आहे का तुझी, इतक्या स्टँडर्ड शब्दामध्ये इतक्या ह्यामध्ये बोलतोय. त्याच्यापेक्षा आपली जी बोलीभाषा आहे त्याच भाषेमध्ये आपण व्हिडिओ बनवत असतोय. आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की खरंच नेमका आपले व्हिडिओ कोणत्या भाषेमध्ये असावेत. साधारण गावंढळ सगळ्यांना समजेल अशा भाषेमध्ये असावेत की फार अगदी हाय लेवलच्या भाषेने, अगदी स्टँडर्ड भाषेमध्ये असावेत, तेही मला सांगत चला. मंडळी, बरेच दिवस झाला आपले चॅनल सुरू करून आणि काही जण जे साथीदार आहेत ते अगदी पहिल्यापासून आपल्या चॅनलला सपोर्ट करतच आहेत. सपोर्ट असाच कायम तुमचा पाठीशी राहू द्यात. नक्कीच तुमच्यापर्यंत चांगलीच माहिती पोचवायचा मी मनापासून प्रयत्न करेन. तर धन्यवाद मंडळी. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी.